छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त चोपड्यात शिवकालीन वस्तूंचे आणि शस्त्र प्रदर्शन. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त चोपडा शहरात मराठा प्रीमियर लीग व श्रीमती विमलाबाई सोनवणे फाउंडेशन यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिराच्या प्रांगणात शिवकालीन वस्तू व शस्त्र प्रदर्शन आयोजित केले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन बाल शिवाजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात वापरण्यात आलेले शस्त्र व वस्तू ठेवण्यात आल्या आहेत.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद.
अठरा दिनांक अठरा फेब्रुवारी आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी आज एम पी एल परिवाराकडनं आणि महेश सोनवणे हे साहित्यकार प्रदर्शनकर्ता यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज हे शस्त्रपूजन आणि परत प्रदर्शन आणि ऐतिहासिक वस्तूंचं प्रदर्शन हे ठेवलेलं आहे. ते या ठिकाणी म्हणजे आतापर्यंत आपण इतिहासात वस्तू पाहतो किंवा पिक्चरमध्ये फिल्ममध्ये पाहतो, पण प्रत्यक्ष या वस्तू हयात आहेत आणि ते प्रत्यक्ष पाहता याव्यात म्हणून आम्ही हे एम पी एल परिवाराकडनं प्रीमियर लीगकडनं हे एकोणीस फेब्रुवारी अठरा फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी तमाम चोपडा तालुकावासियांसाठी आणि विद्यार्थी वर्गासाठी हे प्रदर्शन ठेवलेलं आहे. म्हणजे इतिहासातल्या वस्तू असतील, शस्त्र असतील, असे अनेक प्रकारचे नानाविध आणि विविध वस्तू अनमोल असा ठेवा आज या प्रदर्शनासाठी खुला ठेवलेला आहे. त्यासाठी बाबासाहेब समाज हॉल या उपलब्ध नगरपालिकेने आणि समाज मंदिराने आणि आयुक्त म्हणजे आयोजनाने करून दिला, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद.
Rajesh Nikam, M G news, Jalgaon.